यानंतर एक ब्रेकिंग बातमी येते. अर्जुन खोतकर हे उद्धव ठाकरे यांच्या भेटीला दाखल झालेले आहेत आणि मातोश्रीवर ते आता दाखल झालेले आहेत. जालन्यामधून अर्जुन खोतकर निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत आणि आज खरं तर भाजपची यादी जाहीर होणार आहे आणि त्याआधीच आज सकाळीच उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी अर्जुन खोतकर मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. अर्जुन खोतकर यांनी मैत्रीपूर्ण लढतीसाठी आग्रह केला होता. खोतकर गेल्या अनेक वर्षांपासून जालन्यामधील मतदारसंघामध्ये मेहनत घेत होते आणि म्हणूनच या जालन्यातून आपल्याला उमेदवारी मिळावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. परंतु जालन्याचा वाद हा भाजपच्या प्रतिष्ठेचा आहे, कारण भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे हे जालन्यातून खासदार आहेत आणि त्याच ठिकाणी अर्जुन खोतकर निवडणूक लढवण्यासाठी ठाम आहेत. अर्जुन खोतकर हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तसंच आमदार आहेत आणि राज्य सरकारमध्ये ते मंत्री देखील आहेत. परंतु अर्जुन खोतकर यांच्यामुळे रावसाहेब दानवेंचं टेन्शन वाढलंय, भाजपचं टेन्शन वाढलंय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरत नाही. आणि या वादावर तोडगा काढण्यासाठी म्हणून अर्जुन खोतकर मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन ते पुढील निर्णय घेतील असं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं होतं. जालन्यामधून अर्जुन खोतकर निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत आणि रावसाहेब दानवेंना टक्कर देण्यासाठी अर्जुन खोतकर मैदानात उतरलेले आहेत. खरं तर shivsena आणि भाजपची युती झाल्यानंतर मात्र कुठेतरी अर्जुन खोतकर माघार घेतील आणि रावसाहेब दानवे पुन्हा भाजपकडून निवडणूक लढवतील अशी शक्यता होती. आणि आज खरं तर भाजप आपली पहिली यादी जाहीर करणार आहे आणि या यादीमध्ये रावसाहेब दानवेंच्या नावाचा देखील समावेश आहे आणि म्हणूनच अर्जुन खोतकर आज पहाटेच मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. उद्धव ठाकरेंची भेट घेतील आणि आपला पुढील निर्णय जाहीर करतील. विनायक डावरुंग आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. विनायक, आपण बघतोय अर्जुन खोतकर भाजपनं आपली उमेदवारांची यादी जाहीर करण्याआधीच मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. नेमकी काय खलबद्द होत आहेत? उद्धव ठाकरे अर्जुन खोतकर यांना समजावण्यात यशस्वी ठरतील का?
स्नेहल, आपण जर पाहिलं तर प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे विरुद्ध खोतकर असा संघर्ष गेल्या काही दिवसापासून आपल्याला पाहायला मिळतोय. ही जागा जी आहे ती जवळपास रावसाहेब दानवे यांच्यासाठी निश्चित झालेली आहे. त्यामुळेच त्याच अनुषंगाने अर्जुन खोतकर जे आहेत ते आज उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे साहजिकच आता हा कलह जो आहे तो उद्धव ठाकरे कसा मिटवतात किंवा खोतकरांची नाराजी जी आहे ती उद्धव ठाकरे कशी मिटवतात हे पाहावं लागणार आहे. कारण थेट तह जो आहे तो रावसाहेब दानवेंना देणार असं अर्जुन खोतकर यांनी म्हटलेलं होतं. 2-3 दिवसापूर्वी त्यांनी सुद्धा असं म्हटलं होतं की अजून उद्धव ठाकरे जोपर्यंत मला काही निर्णय देत नाही तोपर्यंत मी निवडणुकीच्या रिंगणातच असणार असा एक त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यामुळे आता आज ही जी भेट होईल आणि त्यानंतर उद्धव ठाकरे जे आहे ते नेमकं काय समजूत काढतात खोतकरांची हे पाहावं लागेल.
अगदी धन्यवाद विनायक, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांनी या संपूर्ण प्रकरणाची माहिती दिलेली आहे, या बातमीची माहिती दिलेली आहे. अर्जुन खोतकर मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. उद्धव ठाकरे त्यांची समजूत काढण्यात कितपत यशस्वी होतात हे येणाऱ्या काळात कळूनच येईल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.